नमस्कार मित्रांनो, मी तेजस, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचा पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्लॉगमध्ये मी येला आहे रत्नदुर्ग किल्ल्यावरती. दुर्ग किल्ला जो हा तर त्याचा एक मोठं पूर्ण भाग हा एक बालेकिल्ला म्हणून एक पाठच्या साईडला तुमका दिसत तिकडे त्या साईडला, आणि नवीन एक शिवसृष्टी म्हणून एक खाली एक नवीन बांधलेला. तिकडे बरेच म्हणजे किल्ल्यांचे छोटे छोटे एक हे आहेत, दाखवते नंतर तुमका. त्याचं एक वेगळं ब्लॉ वेगळंच ब्लॉग बनवतो आहे मी. पण आता मी येला आहे रत्नदुर्ग किल्लो जो बाहेरना पूर्ण व्यवस्थित आहे तो तुमका दाखवतो आहे मी. तर रत्न बाले किल्ल्याच्या समोरच आपण हिला या साईडला जास्त कोण येत नाही. तर पाठी एक मंदिर आहे छोटंसं फक्त हनुमानाचा, कुलूप लावलेला, पण आपण फक्त दाखवतो. तिकडनं वरनं एक मस्त भाग दिसता, वरती चढून मी तुमका दाखवत आहे कसा दिसता. तिकडचं बाले किल्ला पण कसं दिसता बघूया. तिकडे त्या साईडला पुढे लाईट हाऊस पण आहे पाठीमागे. तर तिकडे लाईट हाऊस सध्या बंद असतं वाटतं, संध्याकाळचं चालू असत, त्याच्यामुळे माका योग भेट जाऊक भेटणार नाही तिकडे. जसो वेळ मिळत किंवा तसं टायमिंग असत त्यानुसार मी जाईन आणि नंतर पुढचं व्लॉग वेगळं बनवीन. तर आता मी तुमका फक्त वरना कसा दिसता त्या साईडची रत्नागिरी पाठच्या साईडला मांडवी विंडवी दिसता का बघूया, आणि समोरचो किल्लो बालेकिल्ला. चला तर मी त्या साईडला वरती जाते आणि तुमका दाखवते कसा दिसता आता. चला. तर इकडनं हे असा दिसता, तिकडे समोर तिकडे तुमका दिसत असत तर तिकडे लाईट हाऊस हा. तिकडे पण एक गार्डनसारखा मस्त बांधल्यान या. आणि हे महाराजांचं पुतळा तिकडे शिवसृष्टी म्हणून नवीन एक बांधलेला. तर इकडनं सर्व दिसता. तसंच हो बालेकिल्ला, तिकडे पण एक मंदिर आहे, तिकडे आपण नंतर जाऊया. तर हो असं सर्व परिसर, हो पूर्ण किल्ल्याचा भाग हा. या साईडला कोण जास्त येत नाही. तर ही आपली रत्नागिरी, रत्नागिरीचा समुद्राकडचा भाग, आणि ती जी दिसता ती हा मांडवी, मांडवी किनारा किनारपट्टी. मी इकडे बुरुजावर आहे का, इकडे बरोबर डागडुजी थोड्याफार प्रमाणात केलेली हा, म्हणजे बरेच वर्ष झाले असतील वाटतं शिऱ्यात, सिमेंटने पण थोडाफार चांगला केलेला. किंवा असं भाग हा. तर आपण आता पुढच्या साईडला जाऊया.
तर आता आम्ही रत्नदुर्गच्या बालेकिल्ल्याच्या समोर आता थांबलो. तर हे असं बालेकिल्ल्याचो समोरचो भाग. ह्या रोडने आता आम्ही वर इलो आणि समोर कॅन्टीन टाईप एक हॉटेल पण आहे. इकडे खाण्याची सोय पण थोडीफार होऊ शकते आपली. एंट्री करूया. इकडे किल्ल्याबद्दल वेगळी माहिती दिलेली आहे. पूर्ण किल्ल्याचो मॅप पण हा. आता बालेकिल्ल्याला तो आपण इकडे आहोत. इकडे बाकीची माहिती पण आहे. त्या सहलीसाठी मुलं पण येले आहेत, हे बघा. तर ह्या साईडला एक भगवती देवीचं मंदिर पण आहे. आपण मंदिरात नंतर जाऊया, आधी पूर्ण परिसर पूर्ण फिरून घेऊया रत्नदुर्ग किल्ल्याचो. तर आपल्या इकडनं उजव्या साईडनं वर जायचं. इकडे समोर आपल्याला दिसत मिरकरवाडा बंदर हा. मिरकरवाडा बंदर, मिरकरवाडा जेटी. आता समोर पुढे गेल्यावरती ठिकठिकाणी बुरुज आहेत. बुरुजाक प्रत्येक नाव हा. हो एका बुरुज, बसक्या बुरुज. पुढे जाऊया आपण सरळ. पुढे हा रेडे बुरुज.
तिकडे समोर पण एक जेटीसारखा, पण ते पाणी अडवण्यासाठी ते बांध बांध घातलेला होतो. समुद्राचं पाणी अडला पाहिजे त्यासाठी ते बांध घातलेला. तर तिकडे पण जाऊ शकतो आपण. खाली माणसं दिसत असेल तुमका. आपण आता पुढे जाऊया. रेडे बुरुज झालेला आहे. पूर्ण असं राऊंड फिरूचा आपल्या, परत तिकडे मंदिरापर्यंत पोहोचूचा. आणि साईडना कडेन पूर्ण ह्या असाचा, साईडला उजव्या साईडला समुद्र. फोटोसाठी वगैरे मस्त ठिकाण आहे. हो एक पुढचं बुरुज हा. या बुरुजक नाव हा की नाही हा हा मारक्या बुरुज. चला परत पुढेच जाऊया तसेच. तर असं एक पॉईंट पण हा जिकडनं मस्त आहे की समुद्राचं हे दिसतात, लाटा येतात, दगडा आपटतात, व्ह्यू मस्त आहे इकडनं. इकडे या साईडला इकडे बसून इकडचे फोटो वगैरे पण मस्त येतात. झाड पण मस्त एकदम सीनमध्ये हा जबरदस्त. आता इकडनं पण जाऊया पुढे. तर यो वेताळ बुरुज होतो. इकडनं सहलीची पोरा गेली आता. तुमका एक व्ह्यू पॉईंट दाखवत आहे, इकडनं मस्त दिसता. जास्त पुढे जाऊ नका फक्त गेलात तर कधी. हो बघा एक नंबरमध्ये समुद्राच्या लाटा साईडनं हे होतात. आणि इकडे रत्नदुर्ग शिवसृष्टी इकडे बांधलेले. आपण जाऊया थोड्या वेळाने तिकडे. आणि तो कडेलोट पॉईंट जो मॅपमध्ये तुमका दिसता तो ह्यो हा बघा. तिकडे घारे पण फिरतात आणि इकडनं पण व्ह्यू मस्त दिसतो. म्हणजे तिकडनं एकदम उंच खाली भरपूर हा दरीसारखा त्या साईडला या एरियामध्ये, त्याच्यामुळे तिकडे कधी जाऊ नका. पोरा जी गेली ती उलट्या साईडने गेली. खरं म्हणजे तिकडनं एंट्री करत होती त्यांनी, तसा कसा पण चालता, पण ह्या साईडने गेली. तर आपण अजून पुढे जाऊया. आपला आता शेवटचा भाग राहिलेलो आहे, त्या साईडला आता मंदिराच्या इकडे आपण बाहेर पडू. तर माका वाटतं शेवटचं बुरुज असत. इकडे एक बुरुज हा, गणेश बुरुज म्हणून तिकडे त्या साईडला पुढे लिहिलेला गणेश बुरुज.
इकडनं आपली एंट्री होता, मग अशी बघितलं आपण इथून आलो. तर परत आता मंदिराच्या इकडे बाहेर पडलो. तर इकडे समोर मंदिर, आता मंदिराच्या इकडे जाऊया. तर अशा प्रकारे हा भगवती देवीचं मंदिर आहे. मंदिराच्या बरोबर समोर इकडे कान्होजी आंग्रे यांचं छोटं स्मारक आहे. तर आपण आता मंदिरात जाऊया. मध्ये गेलो आपण आणि पुढे फोटो काढण्यास सक्त मनाई आहे, त्याच्यामुळे आपण आतमध्ये व्हिडिओ व्हिडिओ काय करू शकत नाही. तर ह्या असा थोडाफार आतमध्ये नाही जाऊ शकत व्हिडिओ मोबाईल घेऊन, म्हणजे मोबाईल नेऊ शकतो फक्त, व्हिडिओ आणि फोटो करून काढू नाही शकत बस. आतमध्ये मस्त की शांतता, थंडावा, शांतपणे बसू शकतो. मस्त एरिया मंदिराचं. आम्ही किल्ल्यावर नाही इलाव खाली आणि ह्या साईडला तुम्ही बघशाल तर हो एक व्ह्यू पॉईंट चांगलो हा. इकडे फोटो काढूसाठी पण मस्त हा. ते बघा बांधलेला एकदम कलर वगैरे पण मस्त दिलेलो हा. ह्याच्यामध्ये फोटो वगैरे चांगले येतात. आणि अजून एक राहिलेली गोष्ट म्हणजे तिकडे एक गुफा ती बघा. तर तिकडनं वरती किल्ल्यात जाता येता असा एक आमका कळला. तर हा आता तसा, पण ते तिकडे आपण डायरेक्ट जाऊ शकत नाही. तिकडे ट्रेकसाठी वेगळी माणसं आहेत, ती चढू बिडूकडे आतमध्ये सगळ्या गोष्टी लागतील तरच मग मग त्या सेफ्टी वगैरे घालून वरती मग जाऊ शकतो आतमधनं गुफेतनं. मित्रांनो आपण अशा प्रकारे आपलो रत्नदुर्ग किल्लो कंप्लीट झालेलो हा. बाले किल्ला तिकडचा वरचा समोरचा तिकडचं एक मंदिर आहे हनुमान मंदिर, तिकडनं पण आपण इलो. फक्त लाईट हाऊसच्या तिकडे जायचं राहिलेला, तर लाईट हाऊस ज्या टायमात असत त्याच टायमात आपण जाऊन तेव्हा चा हे करू, त्याचं व्हिडिओ वेगळं बनव. आणि आत्ता तर आपलं बरंचसं वेळ किल्ल्यावरतीच गेलेलो हा. तर शिवसृष्टी जी हा ही जी बांधलेली आहे मागे माझ्या माझ्या पाठीमागे जी तुमका दिसता तिकडे, तर ती आपण त्याचं व्हिडिओ जो आता वेगळं करूया. म्हणजे हो पहिले एक अपलोड करेन मी, त्याच्यानंतर तो अपलोड करेन, तर त्याचा व्हिडिओ आपलं वेगळं येईल. तर ह्याचो एंड मी ह्या ह्या व्हिडिओचं एंड हेच करताय. तर व्हिडिओ कसं वाटलं सांगा, लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब सर्व करा, कारण बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ बनवलेला आहे. कसं वाटलं सांगा. तर चला बाय, आजच्या पुरता एवढाच. चला बाय.